Bhawana'sRecipe मराठीमध्ये आज आपण हिवाळा स्पेशल ताज्या मटारपासून एक मस्त खुसखुशीत खमंग असा नाश्ता बनवून तयार केलेला आहे. त्याचबरोबर एक स्पेशल अशी चटणी देखील आपण अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून तयार केलेली आहे. त्यामुळे या हिवाळ्यात हा छान गरमागरम खुसखुशीत अशा नाश्त्याला नक्कीच ट्राय करा. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया आजच्या रेसिपीची झटपट कृती. त्यापूर्वी जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया कृतीकडे. सर्वप्रथम मी इथे दोनशे पन्नास ग्राम वटाणे घेतलेले आहे. वटाण्यांना छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्यामध्ये आपण पाच ते सहा लसणाच्या कळ्या घातलेल्या आहे. एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे काप घालायचे आहे. दहा ते बारा कढीपत्त्याच्या पानांना स्वच्छ धुवून यामध्ये मी घातलेलं आहे. एक चमच जिरं घालायचं आहे. आता या सगळ्या मिश्रणाला पाणी न घालता आपण मिक्सरमध्ये छान जाडसर असं दळून घेणार आहोत. मिश्रण इथे मी छान मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण पाणी न घालता छान अशा प्रकारे जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. या संपूर्ण मिश्रणाला आपण एका भांड्यामध्ये वेगळं काढून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण काही सामग्री घालणार आहोत. त्यामध्ये मी एक मोठ्या आकाराच्या कांद्याला अशा प्रकारे बारीक कापून घातलेला आहे. त्यानंतर कढीपत्त्याच्या पानांना बारीक चिरून घातलेला आहे. भरपूर असा एक वाटी कोथिंबीर घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला यामध्ये ओवा घालायचा आहे. अर्धा चम्मच जिरं घालायचं आहे. जिऱ्याच्या आजी तुम्ही इथे जिरा पूडचा देखील वापर करू शकता. त्यानंतर एक वाटी यामध्ये आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा वाटी मी इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे एक्स्ट्रा अर्धा वाटी चण्याच्या डाळीचं पीठ परत ॲड करू शकता. तांदळाच्या पिठामुळे आपले पकोडे छान खुसखुशीत बनून तयार होणार आहे. त्यानंतर चवीनुसार मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. सगळ्या मिश्रणाला सर्वात प्रथम आपल्याला पाणी न घालता अशा पद्धतीने छान एकत्रित करून घ्यायचं आहे. आपण जे वाटण बनवून घेतलं होतं त्यामध्ये ऑलरेडी मॉइश्चरचं प्रमाण होतं, त्यामुळे हे सगळं मिश्रण भिजवताना इथे आपल्याला खूप अशा पाण्याची आवश्यकता पडणार नाही. तुम्ही इथे बघू शकता सर्वप्रथम पाणी न घालता मी या मिश्रणाला अशा पद्धतीने छान मळून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे. त्यानंतर पाणी घालून देखील या मिश्रणाला परत आपण छान एकदा एकत्रित असं छान मिसळून घेणार आहोत. पाणी घालून देखील मी मिश्रणाला इथे छान भिजवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला एकदा खात्री करून घ्यायची आहे. जर मिश्रणाची छान अशा प्रकारे बाइंडिंग झाली म्हणजे इथे पीठ आपलं परफेक्ट छान भिजल्या गेलेलं समजायचं. त्याला आपण दहा ते पंधरा मिनटं रेस्ट देऊया. तोपर्यंत चटणीची तयारी करूया. त्याकरता मी इथे सात ते आठ अगदी लहान आकाराचे टमाटर घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला चार ते पाच लसणांच्या कळ्या घालायच्या आहे. एक मध्यम आकाराच्या टमाटरला इथे आपल्याला एक लसणाची कळी असा अंदाज पकडायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्यांचे काप घातलेले आहे. एक मध्यम आकाराच्या टमाटरला आपण एक मिरची असा अंदाज पकडलेला आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालायची आहे. एक चम्मच जिरं घालायचं आहे. थोडं चवीपुरता मीठ घालूया. पाणी न घालता या चटणीला देखील आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. चटणी मी ते छान बारीक करून घेतलेली आहे. या चटणीला तुम्ही असं देखील सर्व करू शकता, परंतु यामध्ये आपण एक स्पेशल असा तडका देणार आहोत. त्याकरता सर्वात प्रथम चटणीला मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडी साखर घातलेली आहे. चटणी बारीक करताना तुम्ही त्यामध्ये साखर घालू शकता. साखरेला छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण मोहरीच्या तेलाचा छान तडका देणार आहोत. त्याकरता मोहरीच्या तेलाला छान धूर निघतपर्यंत तेल गरम केल्यानंतर गॅस बंद करून त्यामध्ये एक चमच जिरं, पाव चम्मच हिंग आणि थोडे कढीपत्त्याचे पानं घातलेलं आहे आणि तो गरमागरम तडका मस्त यामध्ये सोडलेला आहे. तडक्याला छान मिक्स करून घेऊया. मोहरीच्या तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे कुठल्याही तेलाचा तडका देऊ शकता. जर तुम्ही मोहरीचं तेल वापरत नसाल आणि अन्य कुठल्या तेलात तुम्ही तडका देत असाल तर त्यामध्ये तुम्ही थोडी तडक्यामध्ये मोहरी देखील ॲड करू शकता. अशा प्रकारे इथे आपली स्पेशल चटणी बनून तयार झालेली आहे. त्यावर थोडी कोथिंबीर घालूया. इकडे आपल्या पकोड्यांच्या मिश्रणाला देखील छान दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे. मिश्रणाला परत एकदा छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चम्मच आपण खायचा सोडा घातलेला आहे. खायचा सोडा घालणं इथे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला त्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. अगदी हलक्या हाताने सोड्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यामुळे आपले जे पकोडे आहेत ते छान खुसखुशीत कुरकुरीत बनून तयार होतील आणि छान फुगले देखील जातील. पकोड्यांच्या तळणाकरता मी इथे तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर गॅसचा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मध्यम आचेवर आपण तेलामध्ये आता छान पकोडे सोडूया. अशा प्रकारे आपल्याला मध्यम आकाराचे गोलसर असे पकोडे या तेलामध्ये सोडायचे आहे. तुमच्या कढई पॅनमध्ये एका वेळेस जितके पकोडे येतील तितके पकोडे तुम्ही तळणाकरता यामध्ये घालू शकता. सुरुवातीला पकोडे घालताना गॅसचा आच आपल्याला इथे मध्यमच ठेवायचा आहे. जर गॅसचा आच तुम्ही इथे स्लो ठेवला तर पकोडे खूप जास्त तेल पितात आणि खूप जास्त ऑइली होतात. अशा प्रकारे एका वेळेस जितके पकोडे येतील तितके पकोडे मी या तेलामध्ये तळणाकरता सोडते आहे. त्यानंतर थोड्या वेळाने गॅसचा आच आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे आणि या पकोड्यांना छान हलका सोनेरी कलरपर्यंत तळून घ्यायचं आहे. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या पकोड्यांना छान हलका सोनेरी रंग आलेला आहे. या सगळ्या पकोड्यांना आपण तेलामध्ये वेगळं काढून घेऊया.
पकोड्यांतलं तेल छान आपल्याला निथरून घ्यायचं आहे आणि या पकोड्यांना आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया, जेणेकरून पकोड्यांचं एक्स्ट्रा जे तेल असतं ते टिश्यू पेपरला लागेल. अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता पकोड्यांचा कलर अगदी सुरेख आलेला आहे, अगदी छान क्रिस्पी देखील दिसते आहे. अशा प्रकारे इथे आपली गरमागरम मटरचे पकोडे खाण्याकरता तयार झालेले आहे. या पकोड्यांचा आनंद तुम्ही आपण स्पेशल बनवलेल्या चटणीसोबत नक्की घ्या. चला तर मग या हिवाळ्यात या ताज्या मटरपासून हे गरमागरम पकोडे घरी नक्की एकदा बनवून बघा आणि पकोडे कसे झाले हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या रेसिपीला एक लाईक द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणारा बेल आयकॉनला प्रेस करून ऑलला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग भेटूया नवा पुढल्या अशा साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.